हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता मी ना म्हणजे संध्याकाळची जी पूजा असते ना, आरती वगैरे, संध्याकाळचे मंत्र स्तोत्र सर्व माझे झाले. तर मी आता चालले आहे केंद्रामध्ये. तर केंद्रामध्ये का चालले तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे आता मी केंद्रामध्ये आले, दर्शन घेतलं आणि तुम्ही बघू शकता इथे दत्त जयंतीचा जो सप्ताह असतो ना, तर उद्यापासून तो सुरू होणार आहे. गुरुचरित्र पारायण इथे लागतं, सामूहिक जी सेवा असते ना तर ती केंद्रामध्ये होत असते. बरेचसे म्हणजे ताई दादा इथे केंद्रामध्ये पारायणाला येत असतात. तर अशा प्रकारे इथे म्हणजे तयारी आता उद्याची सुरू आहे. एकदम म्हणजे सर्व केंद्र जे आहे ते लादी वगैरे सर्व धुवून घेतलेलं आहे. ज्या चटया असतात ना बसण्यासाठी त्या आणून टाकलेल्या. तर अशा प्रकारे आता इथे तयारी सुरू आहे. त्यानंतर मला म्हणजे काही ताईंचा फोन आला होता की आम्हाला काही ग्रंथ पाहिजे आहे, तर मला त्यांना कुरिअर करायचे होते. त्याआधी मी इथे आता ग्रंथ घेण्यासाठी आले आणि मला काय काय घ्यायचं आहे ना, तर त्या ताईंनी म्हणजे काय काय मागवलेलं आहे तर ते मी आता तुम्हाला घरी जाऊनच दाखवणार आहे.
332 रुपये झाले. आणि गोमूत्र केलं का? हा, ते दिले. आता इथे 15 घ्या. पूर्ण सब्सिडी द्या त्यांना लायटिंगची. 15 15. 415. 83 गुणिले 5 करा ना.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला मी आत्ताच दाखवलेलं की मी केंद्रामध्ये गेले होते आणि केंद्रामध्ये म्हणजे छान अशी तयारी सुरू आहे, एकदम म्हणजे साफसफाई सुरू आहे. उद्यापासून जो सप्ताह आहे ना गुरुचरित्र पारायणाचा, तर तो सुरू होणार आहे. त्याच्यामुळे खूप तयारी चालू आहे. आणि एवढं दर्शन म्हणजे दुरूनच दर्शन झालं, कारण की तिथे तयारी वगैरे सुरू होती म्हणजे डेकोरेशनची, तर दुरूनच दर्शन झालं आणि तुम्हाला पण मी करून दिलेलं आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे कशा प्रकारे आमचं केंद्र आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केंद्र तसं दाखवतेच नेहमी. तर स्वामींचं दर्शन छान झालेलं आहे आणि ज्यांना उद्यापासून गुरुचरित्र करायचं आहे त्यांनी नक्कीच करा.
तुमच्याकडून जर स्वामींना ती सेवा करून घ्यायची असेल ना तर नक्कीच ते करून पण घेतील आणि मनापासून करा. गुरुचरित्र हे म्हणजे खूप पवित्र ग्रंथ आहे हा, म्हणजे असं वाचायचं म्हणून वाचायचं नाही, पण त्यातलं म्हणजे जे शब्दन शब्द आपल्याला कळला पाहिजे. फक्त असं आपल्याला रट्टा मारायचा नाही की फक्त वाचतच जायचं, पण एक एक शब्द, एक एक म्हणजे शब्दाचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारेच गुरुचरित्र वाचायचं आहे. कोणी सांगतं वाचा म्हणून वाचायचं नाही. मी काही ग्रंथ आणलेले आहे, तुम्हाला दाखवते मी. तर दोन नित्य सेवांचे जे ग्रंथ आहेत ना तर ते आणलेले आहेत मी. मला आता उद्या कुरिअर करायचं आहे. तर कोणाला कोणताही ग्रंथ जर तुम्हाला हवा असेल ना तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला घरपोच पाठवेल. तर नित्यसेवा आणलं आणि त्यांनी दिंडोरी प्रणीत सांगितलं होतं. तर केंद्रामध्ये जे साहित्य मिळतं ना म्हणजे ग्रंथ, तर ते दिंडोरी प्रणीतच असतात. तर मीही हेच आणलेले आहेत. नेहमी मी केंद्रामधूनच काही साहित्य आणते, देवांचं जे असतं ग्रंथ वगैरे सर्व, तर ते मी केंद्रामधूनच आणत असते. म्हणजे बाहेरून काही घेत नाही, मी केंद्रामधूनच घेत असते. आणि तुम्ही क्वालिटी पण बघू शकता ग्रंथाची, बाइंडिंग एकदम म्हणजे जाड जे असतं ना तर ते छान बाइंडिंग आहे आणि टिकतात पण हे ग्रंथ. तर त्यांनी मला विचारलं होतं की बाइंडिंगवाले द्यायचे का, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे द्यायचे का, तर मी म्हटलं चांगल्याच क्वालिटीचे द्या. आपण हे नेहमी नेहमी म्हणजे घेत नाही, एकच ग्रंथ आपल्याला म्हणजे वर्षानुवर्ष ग्रंथ जातो, आपण एकदाच घ्यायचा पण चांगला घ्यायचा. त्यानंतर आहे सारामृत. तर सारामृताचे सुद्धा दोन ग्रंथ मी आणलेले आहे. म्हणजे ते दोन ताईंनी मला फोन केलेला होता की एक नित्यसेवा आणि सारामृत, तर दोन्हीही ताईंना सारामृत आणि नित्यसेवा पाहिजे होतं. तर हे पण बाइंडिंगवालंच आहे, तुम्ही बाइंडिंग बघू शकता आणि ग्रंथाची क्वालिटी पण बघू शकता. त्यानंतर आहे दुर्गा सप्तशती. तर एका ताईंना दुर्गा सप्तशती हा ग्रंथ पाहिजे होता, त्यांनी मला सांगितलं होता म्हणून मी एक आणला. तर एवढे ग्रंथ मी आणलेले आहेत. तर उद्या आता मी कुरिअर पण करणार आहे. जितक्या लवकर ज्याची वस्तू त्याच्याजवळ पोहोचली ना तर तेवढंच आपल्याला समाधान पण वाटतं. तर हीच आहे स्वामी सेवा, म्हणजे मदत करा एकमेकांची, ज्याला जी वस्तू नाही ना तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि हीच आहे स्वामी सेवा. तर स्वामी आपल्याकडून सर्व करून घेतात. आपण जेव्हा सेवेकरी होतो ना, स्वामी सेवेकरी, तर एकमेकाची मदत करायची म्हणजे जी प्रवृत्ती असते ना तर ती आपोआपच येते. तर तुम्हाला मी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. काल मी जो ग्रंथ दाखवलेला होता ना, संक्षिप्त गुरुचरित्र तर त्याचं माझ्याकडे PDF पण आलेलं आहे आणि गुरुचरित्राचं सुद्धा PDF माझ्याकडे आता आहे. तर तुम्हाला जर उद्यापासून आता गुरुचरित्र सप्ताह सुरू होणार आहे, ज्यांच्याकडून गुरुचरित्र पारायण म्हणजे होत नसेल ना, शक्य नसेल घरात गुरुचरित्र वाचन करणं किंवा मग गुरुचरित्र पारायण लावणं, तर त्यांच्यासाठी PDF आलेला आहे. म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्राचं मला एका ताईंनी मागे विचारलं पण होतं की ताई तुमच्याकडे ना गुरुचरित्राचं PDF किंवा मग संक्षिप्त गुरुचरित्राचं PDF आहे का, तर आता आलेलं आहे. तर ज्यांना कोणाला हवं असेल म्हणजे ग्रंथ ज्यांच्याकडे नसेल ना गुरुचरित्र किंवा मग संक्षिप्त गुरुचरित्र, तर त्यांनी मला मेसेज करा, मी तुम्हाला PDF देईल. आणि तुम्ही ज्यांना गरज आहे ना त्यांना सांगत जा की स्वामी सेवेबद्दल किंवा स्वामींबद्दल किंवा मग अजून काही ज्यांना मदत म्हणजे लागत असेल, खरंच टेन्शनमध्ये आहे, दुःखात आहे, तर त्यांना नक्की स्वामी सेवेबद्दल तुम्ही मार्गदर्शन करत जा. हीच खरी स्वामी सेवा आहे. फक्त आपलंच चांगलं व्हावं असं बिलकुल म्हणजे विचार नाही करायचा. आपलं चांगलं झालं ना तर तुम्ही अजून 2 जणांना तरी सांगत जा स्वामी सेवेबद्दल. हीच आहे स्वामी सेवा. आणि स्वामी सेवेचा प्रसार प्रचार आपण केला पाहिजे. आणि एक जरी जणांना तुम्ही सांगितलं ना तर खूप म्हणजे पुण्याची गोष्ट आहे. स्वामींना खरंच तुमच्याबद्दल नक्कीच प्रेम वाटेल आणि स्वामी स्वीकारतील सुद्धा तुम्हाला स्वामी सेवेकरी म्हणून. फक्त आपलं चांगलं व्हावं तर ही प्रवृत्ती बिलकुल ठेवायची नाही. अजून तुम्ही 2 जणांना सांगत जा, तुम्ही स्वामी सेवेचा प्रसार प्रचार करत जा, हीच खरी स्वामी सेवा आहे. आणि ज्यांना गरज आहे ना तर त्यांची नक्कीच तुम्ही मदत करत जा. तुमच्या ज्यांनी पैशाची मदत होत नाही ना तर तुम्ही सेवेबद्दल सांगा, स्वामीबद्दल सांगा, आपल्याला काय अनुभव आलेला आहे स्वामी सेवेतून, तर तुम्ही हे नक्कीच म्हणजे सांगत जा. ज्याला गरज असेल ना तर ते नक्कीच स्वामीपर्यंत पोहोचतील. तर आपण कोणीच नाही आहे आपल्याकडून, म्हणजे आपलं या जगात काहीही नाही, सर्व स्वामींचं आहे. पण स्वामीच आपल्याकडून ते करून घेतात. आपण म्हणतो मी हे केलं, मी ते केलं, पण आपण काहीही करत नाही, सर्व हे स्वामी करतात. आपल्याकडून एखाद्या वेळेस चांगलं काम पण घडलं ना तर ते स्वामीच आपल्याकडून करून घेतात. आपण म्हणतो की नाही मी हे केलं, मी ते केलं, पण आपण काहीही करत नाही, सगळं आपल्याकडून स्वामी करून घेतात. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि मी तुम्हाला PDF देईल ना तर अजून गरज असलेल्या म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांना नक्कीच तुम्ही पाठवा. आणि ज्यांच्याकडे ग्रंथ नाही त्यांनीच हे PDF घ्या. आणि ज्यांच्याकडे ग्रंथ आहे ते पण PDF घेऊन वाचतात, पण आपल्याकडे ग्रंथ आहे तर तुम्ही त्याचंच वाचन करा. ज्यांच्याकडे बिलकुल म्हणजे नाही तर ते मोबाईलमधून वाचू शकता. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. मी नंबर देईन स्क्रीनवरती, तुम्ही मला नक्की मेसेज करा PDFसाठी. मी काल त्या ग्रंथाबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली होती, त्याचे नियम, कसं गुरुचरित्र पारायण करायचं, म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र, ज्यांना शक्य नाही त्यांनी ते छोटं गुरुचरित्र आहे संक्षिप्त गुरुचरित्र, तर त्याचं पारायण करू शकता. आणि जे गुरुचरित्रातून जे आपल्याला पुण्य म्हणजे फळ देताना गुरुचरित्र वाचन केल्याने, पारायण केल्याने, तर तेच संक्षिप्त गुरुचरित्र आपण जेव्हा पारायण करतो ना तर गुरुचरित्राचंच फळ संक्षिप्त गुरुचरित्र जेव्हा आपण पारायण करतो ना तर तेवढंच फळ मिळतं. तर तुम्ही नक्कीच म्हणजे ज्यांच्या ज्याने होत नसेल ना तर ते त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करा.
तर मला महत्त्वाचं सांगायचं आहे, जेव्हा एखादा व्यक्ती गुरुचरित्र वाचतो ना, मुळात तो खूप भाग्यवान असतो. स्वामी गुरुचरित्राची सेवा अशी कोणाकडूनही करून घेत नाही. जो खूप भाग्यवान आहे ना, तर त्याच्याकडूनच गुरुचरित्र हे वाचन स्वामी करून घेतात आणि पारायण करून घेतात. तर आपण खूप भाग्यवान आहोत, आपण स्वामी सेवेत आलो आहे. असंच कुणाला स्वामी म्हणजे सेवेत बोलवत नाही. आपण खूप भाग्यवान आहोत आणि त्यात गुरुचरित्र आपल्याकडून म्हणजे वाचन होत आहे. तर त्याहून म्हणजे पुण्य अजून दुसरं काहीही नाही. तर आपण भाग्यवानच आहोत, आपण स्वामी सेवेकरी आहोत. तर स्वामींचे आपण आभार मानले पाहिजे की त्यांची सेवा करायला आपल्याला मिळत आहे. तर रोजच आपण त्यांचे आभार मानले पाहिजे, त्यांना प्रार्थना करायला पाहिजे की आम्हाला जे आयुष्य तुम्ही दिलेलं आहे ना, हे फक्त तुमच्यामुळेच आहे. एवढी प्रार्थना आपल्याला स्वामीला करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.